मी श्रीकृष्ण विठ्ठल दुंदुले, मी वार्ड क्रमांक 13मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आजपासून आपण प्रचाराचं नारळ फोडत आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मला उमेदवारी मिळाली आहे, तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की मला प्रचंड मतांनी विजयी करा. मी आल्यानंतर सर्व ज्या आपल्या समस्या आपण बघतोय, गटारी नियमित साफ होत नाही, पाणी येत नाही, 8-8 दिवस, 10-10 दिवस पाणी येत नाही, पाण्याच्या टाक्या 15-15 दिवस साफ, म्हणजे 15-15 महिने साफ होत नाही, जे की 15 दिवसांनी साफ व्हायला पाहिजे. म्हणजे इकडे कुठलंच लक्ष नाही, डस्टबिन कुठं नाही, काय नाही, CCTV नाही, कुठलंच लक्ष नाही. 10-10 वर्ष सत्ता भोगताय काही लोक, काही सत्ताधारी पक्ष आहे जे उमेदवार उभे राहत आहेत, पण ते पैशाच्या जोरावर निवडून येतात फक्त. मी सामान्य कुटुंबातून उभा राहिलेलो आहे आणि मला तुमची साथ हवी आहे. जय महाराष्ट्र.
नाही.
7 मिनिट.